आजचा जो बायोडाटा आहे तो एका मुलीचा आहे. मुलीची आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. आपलं विवाह केंद्र हे शंभर टक्के विश्वसनीय आहे, रजिस्टर आहे. आपले पुणे आणि सातारा या दोन ठिकाणी आपले ऑफिसेस आहेत. ऑफिस जरी दोन ठिकाणी असले तरी आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील फक्त मराठा समाजातील वधूवर यांची नोंदणी केली जाते. आजपर्यंत आपल्या विवाह केंद्राच्या माध्यमातून अनेक मुला मुलींची लग्न जमलेली आहेत. प्रथम असतील, पुनर्विवाहित वधूवर असतील, सर्व वधूवरांसाठी त्यांच्या लग्नासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. आपल्या इथे वेबसाईटवरून स्थळे पाहण्याची सुविधा आहे, व्हॉट्सअपवरून स्थळे पाहण्याची सुविधा आहे आणि आपण नुकतीच चालू केलेली म्हणजे मध्यस्थी सुविधा गेली आपण दीड वर्षाखाली मध्यस्थी सुविधा चालू केली आहे. मध्यस्थी सुविधा कोणासाठी आहे की ज्या मुला मुलींना स्पेसिफिक स्थळे हवे असतात, त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्यानुसारच स्थळे हवे असतात, ज्यांना थोडंसं लवकर लग्नासाठी प्रयत्न करायचे आहे, थोडं जास्त लग्नासाठी प्रयत्न करायचे आहेत, ज्यांच्या स्थळावरती वैयक्तिक लक्ष दिले जावे असं त्यांना वाटतं आहे, त्यांच्यासाठी ही सुविधा खरोखर चांगली आहे. त्या मध्यस्थी सुविधेमध्ये तुम्हाला आवडलेल्या सर्व स्थळांना आपल्या ऑफिसमधून संपर्क केला जातो. तुम्हाला कोणत्याही स्थळाला सुरुवातीला फोन करावा लागत नाही. तर मध्यस्थी सुविधेविषयी तुम्ही अजून माहिती घेतलेली नसेल तर तीही माहिती तुम्ही आपल्या ऑफिसवर नक्कीच घ्या. मुलीची माहिती पाहूयात. मुलीचं आडनाव आहे खैरनार. जन्म वर्ष मुलीचं आहे ते आहे दोन हजार सहा. उंची मुलीची पाच फूट आहे. शिक्षण मुलीचं एफ वाय बी ए आता चालू आहे मुलीचं शिक्षण. मुलगी बी ए शिक्षण करत आहे. मुलीच्या कुटुंबामध्ये त्यांचे वडील, भाऊ आणि बाकी नातेवाईक असा त्यांचा परिवार आहे. आई मुलीची वारलेली आहे आणि मूळचे हे संभाजीनगर जिल्ह्यातील रहिवासी आहेत, पण त्यांचं कुटुंब गेले कित्येक वर्ष झाली पुणे जिल्ह्यामध्ये आळंदी या भागामध्ये स्थायिक झालेले आहेत. त्यामुळे त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणे फ्री आहे, पण त्याचा आम्हालाही खूप मोठा फायदा होतो. आणि दुसरा तुम्हाला सर्वात मोठा फायदा होतो की आपण जे व्हिडिओज आपण घेऊन येतो ते व्हिडिओज सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतात. तुम्हाला ते व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळतात आणि तुम्ही जर का ते व्हिडिओ सर्वात आधी पाहिले आणि तुमच्या अपेक्षेशी मिळता जुळतं जर एखादं स्थळ तुम्हाला आलं तर नक्कीच तुमचं लग्न लवकर जुळण्यासाठी तुम्हाला खूप मोठं सहकार्य त्यातून होऊ शकतं. त्यांची अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल तो पुणे जिल्ह्यामध्येच राहणारा असावा. सर्वात महत्त्वाची त्यांची ती अपेक्षा आहे की मुलगा हा पुणे जिल्ह्यातच नोकरी करणारा असावा. मुलाचं शिक्षण जे आहे ते कोणत्याही क्षेत्रातून ग्रॅज्युएशन झालेलं असावं आणि मुलाचं वय हे जास्तीत जास्त पंचवीस आत्ता असावं. म्हणजे मुलगी दोन हजार सहाची आहे तर मुलगा जास्तीत जास्त दोन हजार सालापर्यंतच असावा. मुलाचं पुणे येथे स्वतःचं राहतं घर असावं आणि थोडीफार मुलाला गावी शेती असावी. मुलाला किमान पंचवीस हजार रुपये तरी पगार असावा. तर अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र किंवा नातेवाईक जर का या अपेक्षांमध्ये बसत असेल तर हे आपले जे स्क्रीनवरती फोन नंबर दिलेले आहेत त्या फोनवरती तुम्ही नक्की दहा ते पाच या वेळेमध्ये संपर्क करा.
आपल्या विवाह केंद्रामध्ये काय काय सुविधा आहेत त्याची माहिती घ्या, नावनोंदणीविषयी माहिती घ्या आणि हे जर का स्थळ तुम्हाला आवडलेलं असेल, तुम्ही यांच्या अपेक्षित बसलात आणि तुम्ही जर का नावनोंदणी केलेली असेल तर यांचा बायोडाटा व फोटोसहित माहिती तुमच्या व्हॉट्सअप नंबरला पाठवली जाते. त्यावेळेस तुम्ही त्यांच्यासोबत संपर्क करू शकता आणि मध्यस्थी सुविधेत असाल तर आमच्या ऑफिस थ्रू सुद्धा संपर्क केला जातो. तर नक्कीच आपल्या विवाह केंद्रामध्ये मराठा समाजाचे अनेक मुला मुलींचे बायोडाटा आहेत, संपूर्ण महाराष्ट्रातील मुला मुलींचे स्थळे आहेत. मग आपल्याकडं हायेस्ट गव्हर्नमेंट ऑफिसर आहेत, I A S I P S ऑफिसर्सपासून ते नॉर्मल मग तुम्ही इंजिनियर आहेत मुलं, डॉक्टर मुलं आहेत, वकील मुलं आहेत आणि अनेक ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट शिक्षण झालेल्या मुलांच्या आपल्याकडे मुलींची स्थळं आहेत. मुलींचीही भरपूर चांगले शिकलेल्या, भरपूर चांगल्या सेटल असणाऱ्या मुलींची आपल्याकडे प्रोफाईल्स आहेत. त्या व्यतिरिक्त काही शेतकरी मुलं सुद्धा आहेत. फक्त आत्ता अडचण होती की शेतकरी मुलांचे लग्न जुळायला सध्या खूप प्रॉब्लेम्स होत आहेत, कारण मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. आज शेतकरी मुलीही भरपूर चांगलं उत्पन्न काढतायत, मुलं काय काय चांगलं शिक्षण घेऊन आज गावी जाऊन शेती करतायत आणि शेतीतून मुलं अक्षरशः लाखो उत्पन्न घेत आहेत. पण मुलीकडच्यांची मानसिकता सध्या बदलली आहे. मुलीकडच्यांना शक्यतो पुणे आणि मुंबईकडचं स्थळ बघतायत आणि मुलीही चांगल्या प्रकारे शिकलेल्या आहेत आणि त्याही नोकरी करतायत. मुलींकडच्यांचा असा प्रॉब्लेम झाला की त्या गावाला येऊन नोकरी करू शकत नाहीत आणि शेतकरी मुलांचं असं झालं की ते शेती सोडून ते दुसऱ्या ठिकाणी शहरा भागामध्ये ते जात नाहीत. त्यामुळं कुठंतरी एक रिक्वेस्ट राहील की ज्या मुली ऑलरेडी शहरी भागामध्ये राहत आहेत, ज्यांचं शिक्षण चांगलं झालेलं आहे, ज्या मुली ऑलरेडी शहरी भागामध्ये मेट्रो सिटीमध्ये नोकरी करतायत, त्या तर गावाकडे येणं थोडंसं शक्यता कमीच आहे. पण ज्या मुली ऑलरेडी खेडेगावात राहत आहेत, ज्या मुलींचं शिक्षण कमी झालेलं आहे, तर माझी खरंच त्या मुलींना किंवा त्या मुलींच्या पालकांना माझी एक मनापासून कळकळीची विनंती आहे की शेतकरी मुलं सुद्धा आपल्याच घरातले आहेत, आपलेच ते नातेवाईक आहेत. आपली जबाबदारी आहे की या मुलांची कितीतरी सरळ मार्गी मुलं आहेत. जे वाईट या गोष्टीचं वाटतं, जे मुलं असे बोलबच्चन असतात किंवा काहीतरी वाईट वळण असतात, त्या ते मुलं काहीतरी गोड बोलून काहीतरी करून कुठून तरी लग्न करतात. पण बहुतांश मुलं, म्हणजे सगळीच मी म्हणत नाही, पण बहुतांश सरळ मार्गी जे मुलं आहेत ते बिचारे प्रामाणिकपणे काम करत राहिले, सरळ मार्गाने चालत राहिले. पण आत्ता काय झालंय, त्या मुलांची शिक्षण कुठेतरी कमी आहेत, ती मुलं खेडेगावात राहत आहेत, शेती करतायत, पण ती सरळ मार्गी मुलं आहेत, त्यांना कुठलं व्यसन नाहीये, कुटुंबाचा विचार करत आले, त्याच मुलांची बहुतांश लग्न राहिलेली आहेत. त्यामुळे माझं मुलींकडच्यांना किंवा मुलींच्या पालकांना, स्वतः मुलींना माझी एक रिक्वेस्ट राहिली या व्हिडिओच्या माध्यमातून, कुठंतरी ही जी चांगली मुलं आहेत आणि तुमचं जरी शिक्षण कमी झालेलं असेल, शहरी भागातला अट्टहास न करता या मुलांच्याकडे लक्ष द्या. आज ना उद्या ती मुलं अजून चांगल्या प्रकारे सेटल होतील. फक्त तुम्ही या मुलांच्याकडे बघा आणि आपणच जर का शेतकरी मुलांना मुली नाही दिल्या, तुमच्याही घरात कोणीतरी शेतकरी मुलगा असेल, त्याला कोण मुलगी देणार?
हा एक आपण विचार केला पाहिजे. शेतकरी जर का शेतकऱ्यांना मुलगी देत नसेल तर नक्की देणार तरी कोण? आणि असं म्हणत नाही की मी शेतकऱ्याची मुलगी खूप चांगली शिकली आहे त्यांनी द्यावं, अजिबात माझं तसं म्हणणं नाही. ज्या मुलीची इच्छा असेल तर करावं, पण जर का एखाद्याची मुलगी कमी शिकलेली असेल तर तुम्ही नक्कीच जी चांगली मुलं आहेत, कर्तृत्ववान मुलं आहेत, निर्व्यसनी मुलं असतील आणि खरोखर त्या मुलांना काहीतरी स्वप्न आहेत काहीतरी करायची, मुलं मेहनत घेत आहेत, नक्कीच तुम्ही या मुलांच्याकडे लक्ष तुम्ही देऊ शकता. धन्यवाद. जय शिवराय.